घरफोडी आणि वाहन चोरी करणाऱ्या कुख्यात चोरट्याला nagpur गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. पेट्रोलिंग दरम्यान तो चोरीच्या दुचाकीवरून जात असताना पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्या चौकशीतून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकानं जरीपटक्यातील नाराघाट येथील झुलेलाल गार्डनजवळ आरोपीला ताब्यात घेतलं. सागर उर्फ भांजा वर्मा असं त्याचं नाव आहे. 13 सप्टेंबर रोजी गजानन नगरातील एका घरात घुसून सागरनं रोख रक्कम आणि दागिने चोरले होते. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर आरोपीनं त्याच्या अल्पवयीन साथीदारासह जवळच्या इतर 2 बंद घरांमध्ये देखील घरफोडीची कबुली दिली. आरोपी तिन्ही घटनांमध्ये CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून अंदाजे 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी त्याला हुडकेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलीस आता त्याच्या अल्पवयीन साथीदाराचाही शोध घेत आहेत.
सदर गाडीचा वापर करून त्याचा इतर एक विधिसंघर्षग्रस्त बालक साथीदाराच्या सोबत मिळून हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 ठिकाणी घरफोडी केली असल्याबाबतची कबुली दिली. त्यावरून त्याच्याकडून सदर घरफोडीतील एकूण 1,35,500 रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सागर अशोक वर्मा यास गुन्ह्याचे पुढील तपासकामी जप्त मुद्देमालासह हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.